आज आपण भांडूप परिसरातील प्रताप नगरमधील बालमित्र क्रीडा मंडळ येथे आलेलो आहोत. या मंडळाचे वैशिष्ट्य आहे की ही जी येथे मूर्ती आहे गणपती बाप्पाची, ही पूर्णतः कागदाच्या लगद्यापासून बनवण्यात आलेली आहे. 6 ते 6.5 फुटांची ही मूर्ती आहे आणि पर्यावरणाचं संवर्धन राखण्यासाठी, पर्यावरणाची काळजी घेण्यासाठी या मंडळाने एक पाऊल पुढे घेत ही जी पूर्ण मूर्ती आहे ही कागदाच्या लगद्यापासून बनवलेली आहे आणि समाजाला अतिशय चांगला संदेश देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आपल्यासोबत या मंडळाचे सचिव आहेत हेरम सर, त्यांच्याकडून थेट आपण ही मंडळ किती वर्ष झाले या मंडळाला आणि कधी याची सुरुवात झाली ही संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. तर सर, या मंडळाचं हे कितवं वर्ष आहे?
60वं वर्ष चालू आहे आता.
तर 60व्या वर्षा निमित्त तुम्ही काही वेगळं करण्याचा काय प्रयत्न केला यावर्षी?
ते यावेळी आपल्याला म्हणजे गव्हर्नमेंटने बी डिक्लेअर केलं होतं की पर्यावरणपूरक असं करा, शाळाच्या मूर्ती करू नका POPच्या. त्याच्या म्हणून आपण बी एक संदेश देऊया की आपला कागदी लगद्याची मूर्ती लालबागवरून आपण आलेला आहे, चिंचपोकळीवरून राजन झाड यांच्याकडून बनवलेली आहे. लोकांना एक चांगला संदेश जावा की आपल्या भांडूपमध्ये की कागदाच्या लगद्याची मूर्ती आम्ही आणलेली आहे.
सर, दरवर्षी जी मूर्ती असायची ती आपली कागदाचीच असते की ह्या वर्षापासून हरित महोत्सव वर्षानिमित्त तुम्ही कागदाची मूर्ती?
या वर्षापासूनच हिरक महोत्सवाच्या वर्षानिमित्तपासून चालू केलेली आहे कागदी लगद्याची मूर्ती.
ओके. किती जण आहेत आपल्या या संपूर्ण मंडळात? कार्यकर्ते असतील, सचिव असतील, किती जण आहेत?
कमिटीमध्ये आमचे ते अध्यक्ष म्हणजे 11 जण आहेत, मग असे 100-200 मुलं आहेत आमचे टोटल कार्यकर्ते.
पुढे आपल्यासोबत याच मंडळाचे काही कार्यकर्ते देखील आपण बघत आहोत. तर मला सांगा, ही संपूर्ण थीम उभारण्यासाठी तुम्हाला किती महिन्यांचा कालावधी लागला?
आम्ही जवळजवळ 2 ते 2.5 महिन्यापासून सुरुवात केली होती की आपल्या हिरक महोत्सवी वर्ष आहे, तर आपण कशा प्रकारे डिझाईन आपण उभी करू शकतो, सजावट करू शकतो की जेणेकरून आपण थोडं आपलं डेकोरेशन इको फ्रेंडली व्हावं, कारण आपली मूर्तीसुद्धा इको फ्रेंडली आहे. तर मग त्या पद्धतीने आम्ही 2 ते 2.5 महिन्यापासून सुरुवात केली होती. आमच्यासोबत आमचे कार्यकर्ते जे फिल्म इंडस्ट्रीमध्ये प्रॉप्स वगैरे यूज करतात, त्यांनी त्यांच्या मदतीने काही प्रॉप्स तिकडून आणलेत. त्यानंतर आम्ही ह्या शीट आहेत, या PVC sheet आहेत, या आम्ही रियुजेबल आहेत.
आमच्या बॅक साईडलाच देवीची पण स्थापना होते, त्या शीट आम्ही तिकडे पण यूज करतो. तर अशा पद्धतीने आम्ही कालावधी टोटल 2.5 ते 3 महिन्यापासून आम्ही सुरुवात केली होती. आम्ही मूर्ती ॲक्च्युली 4 ते 4.5 महिन्याआधीच बुक केली, म्हणजे निकाल लागायच्या आधीच, POP की कागदी या हा निकाल लागायच्या आधीच आम्ही मूर्ती बुक केली. तर आम्ही एक एवढं मत आमचं ठाम होतं की बाबा या वर्षी 60वं वर्ष आहे तर आपण कागदी मूर्ती आणावीच. आणि कागदी मूर्ती आणल्यामुळे मग आम्ही आमची पूजेची जी छोटी मूर्ती आहे ती सुद्धा आम्ही शाडूच्या मातीचीच यावर्षी घेऊन आलेलो आहे आणि इथून पुढे आम्ही ही प्रथा चालू ठेवणार आहे.
सर, मला सांगा, या मंडळाचं नाव बालमित्र क्रीडा मंडळ आहे, तर हे ठेवण्यामागचं कारण काय आणि इथे लहानग्यांचा किती टक्के समावेश आहे? लहान जी मुलं आहेत, बालमुलं, त्यांचा किती टक्के समावेश आहे?
त्यांचा 100% त्यांना त्यांचा समावेश आहे. आणि जेवढे मुलं आहेत, म्हणजे जेवढे आमचे ना सभासद, त्यांना सोडून 200 ते 300 पोरं आहेत जे प्रत्येक कार्यक्रमाला ना ते सपोर्ट करतात, ते उभं राहतात. त्यामुळे आम्ही नाव ठेवलं आहे की बालमित्र क्रीडा मंडळ. ते मुलांचा हे वरतीच ठेवलं आहे आम्ही नाव. आणि एक हे मूर्तीचा आणि डेकोरेशनचा ते 3-4 महिन्यापासून आमचा प्लॅनिंग चालू होता की असं ना यावर्षी आम्हाला काहीतरी वेगळा करायचा आहे, काहीतरी नवीन आपल्याला मेसेज पाठवायचा आहे या समाजामध्ये. त्या हिशोबानेच आम्ही यावर्षी कागदाची मूर्ती पण आणलेली आहे आणि डेकोरेशन पण इको फ्रेंडली डेकोरेशन. आणि जेवढे पण आपण तुम्ही बघू शकता जेवढे पण प्रॉप्स यूज केले ते सगळं आपण रियुजेबल आपण करू शकतो. तसं आपला हे आहे.
तर आपण बघितलं की या मंडळाने पूर्णतः टाकाऊपासून टिकाऊ कसं बनवता येईल याचा पूर्णतः समाजाला संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी हे जे सगळे काही प्रॉप्स वापरण्यात आलेले आहे ते पुन्हा नवरात्रीसाठी देखील त्यांनी वापरण्याचा निर्धार केलेला आहे. म्हणजे कोणतीही गोष्ट टाकाऊपासून टिकाऊ बनवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि तिचा पुनर्वापर कसा होईल याचा संदेशही त्यांनी पूर्ण गणेश भक्तांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.